राहता तालुक्यात हिंदू आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले. यावेळी असंख्य हिंदूंनी हजेरी लावली. लव जिहाद, गोहत्या थांबवा तसेच महंत रामगिरीजी महाराज यांच्या स्मरणार्थ असंख्य वारकरी व हिंदूजन या मोर्चात सामील झाले होते.
सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय श्रीराम, जय जय श्रीराम. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. आजपर्यंत हा श्लोक आपण म्हणत होतो. प्रत्येक वेळेस आपल्याला शिकवलं जात होतं की ज्या वेळेस अधर्माचा नंगा नाच होईल, धर्माचा पराजय होईल, अधर्म आपल्या डोक्यावर थया थया नाचेल, त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण अवतार घेतील. परंतु मी या पुन्हा व्यासपीठावर सांगून जाईल की आता भगवान श्रीकृष्णांची वाट बघणं शक्य नाही. आता एकच म्हणावं लागेल की उठो द्रौपदी शस्त्र उठाओ, उठो द्रौपदी शस्त्र उठाओ, अब गोविंद ना आएंगे. म्हणजे आता तुमच्यावर बला आलेली आहे, शस्त्र तुम्हालाच उचलावं लागणार आहे. वेळ आली तर जे शास्त्र आम्हाला शिस्तीत चालायला शिकवतं ते शास्त्र आम्हाला शस्त्र सुद्धा उचलायला शिकवतं. आणि म्हणून शस्त्र आणि शास्त्र दोन्हीच्या पद्धतीला चालणारा हा सनातन धर्म आहे. हिंदू शांततेत आहे तोपर्यंत शांततेत राहू द्या, नाहीतर ज्या हिंदूला तुम्ही शंड हिंदू म्हणता ना तो तितकाच खूंखार सुद्धा आहे. वाईट वाटतं की आज हिंदू धर्माच्या मुलींची तर कत्तलच म्हणायला लागले, त्यांचे तर खून पडायला लागले, त्यांचे तर तुकडे व्हायला लागले. अहो, मुली मुलांना महिलांवर सुद्धा अत्याचार व्हायला लागले, महिला मुलांना तर आमच्या बजरंगींवर सुद्धा अत्याचार व्हायला लागले. किती दिवस आम्ही अत्याचार सहन करणार आहोत? किती दिवस यांच्या या अमानुष मानसिकतेला आम्ही बळी पडणार आहोत. आदरणीय सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझा प्रश्न आहे, या व्यासपीठावरून मी प्रश्न विचारेल की मुख्यमंत्री महोदय, तुम्ही जर खऱ्या अर्थानं मला तुमची लाडकी बहीण म्हणत असाल तर तुम्ही जे लाडकी बहीणचे पैसे आम्हाला देत आहात त्याचाच लाभ घेण्यासाठी जर मी जिवंतच राहिले नाही तर तुम्ही त्या लाडक्या बहिणीचं करणार काय? सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, माझा दुसरा प्रश्न तुम्हाला आहे की ज्या मुलींना तुम्ही तुम्ही लाडक्या बहीण म्हणतात त्या मुलींच्या दारामध्ये रक्षाबंधनच्या वेळेस बजरंगीचे गोरक्षण करतात, त्या गोरक्षकांवर हल्ले होऊन त्यांच्याच बंधूंच्या प्रेत यात्रा दारात येतात, मग का कायदे पारित होत नाही? अहो, एका दिवसात तुमचं सत्ता परिवर्तन होऊ शकतं, एका दिवसात सगळ्या गोष्टी घडू शकतात, तर एका दिवसात कायदे सुद्धा पारित होऊ शकतात. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, सन्माननीय राज्य सरकार असतील, सर्वांना कळकळीची विनंती आहे की आम्हाला या योजनांच्या चौकटीमध्ये बांधून ठेवण्यापेक्षा खरी ओवाळणी म्हणून आम्हाला आर्थिकदृष्ट्या सक्षम करू नका, तर आम्हाला संरक्षित करा आणि ते संरक्षणासाठी कायदे पारित करा लवकरात.